शेकडो विद्यार्थ्याचं आतापर्यंत शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. शेकडो विद्यार्थी हे वाईट व्यसनाला जाऊन वेगवेगळ्या भागामध्ये कामाला जात्या, परप्रांतामध्ये कामाला जाते, यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे. जर आता जर त्यांचं शैक्षणिक नुकसान जर होत असलं तर याला जबाबदार SDO Latif Pathan साहेब असणार आहे. याच्यानंतर आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करायला भाग पाडू नका. जर तुम्ही भाग पाडत असेल आणि आमच्यावर जर का गुन्हे दाखल करून आम्हाला जर का जेलमध्ये टाकून जर तुम्ही धमकावायचा प्रयत्न करत असेल किंवा वेगवेगळे गुन्हे दाखल करायची धमकी देऊन जर का तुम्ही प्रमाणपत्र देत असाल तर तरी आम्ही घ्यायला तयार आहे. पण याद राखा, येत्या सोमवारपर्यंत आम्हाला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट नसला तर तुमच्या कॅबिनमध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचं जर का म्हणणं असेल की आम्ही पैसे घेत नाही, आमच्या कार्याला भ्रष्टाचार होत नाही, मग शासनाचा शासन निर्णय असताना, GR असताना कॅम्प तुम्ही का लावत नाही? शासनाचा परिपत्रक आहेत की तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन कॅम्प लावा, कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र वाटप करा. मग त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण का प्रमाणपत्र लावत नाही? इथल्या आमदाराच्या, खासदाराच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण कॅम्प लावायला पाहिजे, ग्रामीण भागामध्ये प्रमाणपत्र हे वितरित करायला पाहिजे. पण तुम्ही आतापर्यंत कॅम्प कधी लावला नाही. कार्यालयामध्ये एका एका विद्यार्थ्याला बोलवायचं, एका एका विद्यार्थ्याला बोलवायचं, अडवणूक फसवणूक करायची, वेगवेगळे त्याला पुरावे मागायचे आणि पुरावे नसले, पुरावे असले तरी आणि नसले तरी तर त्याच्याकडे आर्थिकदृष्ट्या त्याच्याकडे पैशाची मागणी करायची, नंतर त्याला प्रमाणपत्र द्यायचे. असल्या पद्धतीचा भ्रष्टाचार या कार्यालयामध्ये चालू आहेत. याच्यानंतर कोणताही जर का याच्यामध्ये एजंट असेल किंवा अधिकारी असेल, हा जर का वारंवार चकरा मारत असेल, लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी बोलवत असेल आणि आर्थिक देवाणघेवाण करत असेल, त्याच्यावर 100% कार्यवाही व्हायला पाहिजे. इथल्या काही अधिकारी असेल की त्यांना पेमेंट असते 25% आणि त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे 100%. याची आतापर्यंत का चौकशी होत नाही? या कार्यालयामध्ये कोणकोणते अधिकारी किती वेळ बसता? SDM फक्त सोमवारी येतो, महिन्यामधून फक्त जवळपास 28 ते 30 दिवस असतात, त्याच्यामधून फक्त 4 ते 5 दिवस इथे SDM येतो, बाकी दिवस काय करतो SDM? आतापर्यंत SDM हा रेग्युलर का येत नाही? वेगवेगळ्या मिटिंगाचं कारण सांगा, इकडे आहे तिकडे आहे आणि विद्यार्थ्यांना डावलन, इथलं कामं होत नाही, वेळेत इथल्या तारखी होत नाही. इथं जातीनुसार प्रमाणपत्राची वाटप होते. मल्हार कोळी असेल तर 12,000 रुपये, महादेव कोळी असेल तर 15,000 रुपये, सोयगावचा कोळी असेल तर 30,000 रुपये, राजपूत समाज असेल तर 12,000 रुपये, भील समाज असेल तर 12,000 रुपये, मराठी कुणबी नोंदी जरी असल्या तर तरी 15-20 हजार रुपये. आता आंदोलन पेटतं होतं मराठा समाजाचं म्हणून त्यांना दिले, आता कुणबी नोंदी असून सुद्धा देणं बंद केले. म्हणजे जातीवाईज असे पैसे ठरले इथं.
याद राखा, तुम्ही आतापर्यंत जवळपास दीड दीड दोन दोन वर्षापासून इथलं फायली पडलेल्या आहेत. दप्तर दिरंगी कायद्याअंतर्गत तुमच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. खरं तर इथला CCTV जर 6 महिन्या अगोदरचा चेक केला तर SDM किती दिवस इथं हजर राहतो आणि किती दिवस घरी राहतो हे आपल्याला कळून जाईल. ह्या इथला SDM number 1चा भ्रष्ट आहेत. इथल्या SDMने कोणत्या जातीचा दावा करून कोणत्या पदावर बसलेला आहेत आणि कोणत्या पदाचा लाभ घेऊन हा SDO झालेला आहेत. जर यांचं म्हणणं असेल की लतीफ पठाण नावाचा हा मुस्लिम अधिकारी आहेत, तर मग यांच्याकडे तडवी बिलाचं प्रमाणपत्र कसं काय आहेत? आणि तडवी बिलाचं प्रमाणपत्र असेल तर मग हे महादेव कोळी आणि मल्हार कोळीवर जाणून बुजून अन्याय अत्याचार करता का? राजपूत समाजावर जाणून बुजून अन्याय अत्याचार करता का? मराठा समाजावर जाणून बुजून अन्याय अत्याचार करता का? हा आमचा पडलेला प्रश्न आहे. हे तात्काळ बदललं पाहिजे. शासनाने याची दखल घेतली पाहिजे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, तुम्ही या प्रकरणाची दखल घ्या. आदिवासी मंत्री अशोकजी उईके साहेब, तुम्ही या प्रकरणाची दखल घ्या आणि यो जो चालू भ्रष्टाचार इथला हा त्वरित बंद करा आणि आमच्या भोळ्या भावड्या समाजाला न्याय द्या. एवढंच बोलतो. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, हर हर महादेव.